सत्कार शकुंतला देवकते हे करतील. एकच दिवस समोर समोर समोर. देशातील वीर जवान जे काही शहीद झाले, आपल्या लंगड्या चांगल्या मृत व्यक्तीच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी सर्वांनी दोन मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहावी.
केलेला अहवाल, तेवीस पत्रक, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रकास मंजुरी देणे. दोन. माननीय संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणी पत्रकास मंजुरी देणे. तीन. दोन हजार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे. सन दोन हजार तेवीस चोवीस लेखापरीक्षण अहवालास मान्यता देणे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता वैधा वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व मानधनास मान्यता देणे. सहा. माननीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने आयत्या वेळी आलेल्या विषयावर चर्चा करून निर्णय घेणेबाबत.
सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, आज आपल्या पद्मावती महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धाराशिव या संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे. या सभेच्या निमित्ताने सर्व उपस्थितांचे मी स्वागत करते. दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक आपल्या मान्यतेसाठी सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. सभासद एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संस्थे संस्थेचे सभासद संख्या सातशे एकवीस आहे. भाग भांडवल एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संस्थेचे भाग भांडवल रुपीज सात लाख अडुसष्ट हजार सहाशे आहे. गंगाजळी एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संस्थेचे गंगाजळी रुपी रुपये सात हजार दोनशे दहा इतके आहे. इमारत निधी एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संस्थेचे इमारत निधी रुपीज सत्तावन्न हजार इतका आहे. ठेवी एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संस्थेचे ठेवी नव्याण्णव लाख बत्तीस हजार तीनशे नव्याण्णव आहे. कर्जे संस्थेने कोणत्याही बँक बँकेचे कर्ज न घेता स्वतःच्या ठेव व भाग भाग भांडवलातून समाजातील सर्व स्तरातील घटकांना सामाजिक बांधिलकीचे तत्त्व स्वीकारून सभासदांना त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी व आर्थिक उन्नतीसाठी सुलभ पद्धतीने कर्ज वाटप केलेले आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर एकूण कर्ज येणे बाकी रुपये सत्तर लाख सेहेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस इतके आहे. तपासणी सोळा सप्टेंबर दोन हजार चो बावीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर पर्यंतचे लेखापरीक्षण बी एस माने प्रमाणित लेखापरीक्षक धाराशिव यांनी पूर्ण केले आहे. नफा वाटणी आपल्या संस्थेला एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर नफा त्र्याहत्तर हजार चौतीस पॉईंट चाळीस इतका झाला. या नफ्याची विभागणी खालीलप्रमाणे केली आहे. त्यास आपण सर्वांनी मान्यता द्यावी ही विनंती. तपशील गंगाजळी अठरा हजार दोनशे एकोणसाठ रुपये, इमारत निधी सात हजार तीनशे चार रुपये, लाभांश सहा टक्के एकोणचाळीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये, लाभांश समीकरण निधी दोन हजार रुपये, गुंतवणुका गुंतवणूक चढउतार निधी सहा हजार रुपये, पुढील वर्षाकरिता शिल्लक नफा तीनशे त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, एकूण त्र्याहत्तर तीन त्र्याहत्तर हजार तीनशे चार.
समारोप व आभारी. आपल्या संस्थेला श्री बाळाजी काळे साहेब, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धाराशिव, श्री बी you Bhosale साहेब, जिल्हा विशेष लेखपरीक्षक वर्ग एक धाराशिव, श्री धनाजी काळे साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था धाराशिव, श्री सावकार साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी व मान इतर मान्यवरांनी भेट देऊन बहुमूल्य मार्ग मार्गदर्शन केले, याबद्दल मी त्यांचे आभारी मानते. तसेच संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, संचालक मंडळ, कर्मचारी व हितचिंतक यांनी संस्थेच्या प्रगतीस व भरभराटीस हातभार लावून सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आपल्या संस्थेच्या यशासाठी असेच सहकार्य लाभो अशी अपेक्षा व्यक्त करून संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसचे बेरीज पत्रक, नफा तो तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक व सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अंदाजपत्रक आपणापुढे सादर करीत आहे. त्यास सर्वांनी स मंजुरी द्यावी अशी सभागृहास विनंती करून पुन्हा एकदाचे सर पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते.
वाजवून दाखवलेलं आहे. तर सर्वांनी प्रत्येक विषयाला मंजुरीसाठी टाळ्या वाजवून त्यांची मंजुरी घ्यावी. त्यानंतर संस्थेत एकही हप्ता न थकता रेग्युलर हप्ते भरणारे श्री वागतकर सर यांचा सत्कार श्री मनसाळे साहेब हे करतील. तसेच.
पद्मावती नागरी महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन तसेच डायरेक्टर बोर्ड, उपस्थित सर्व बंधू भगिनी, प्रथमतः मला आज या सभेला बोलवून माझा सत्कार केला त्याबद्दल प्रथम आभार मानतो. आणि जिथं देवकते साहेब आहेत त्या ठिकाणी शंभर टक्के कसलाही प्रॉब्लेम येणार नाही ही ग्वाही देतो मी. आणि त्यांच्याकडे पाहून सगळ्यांनी त्याचा व्यवहार ठेवले तरी काय कसली अडचण येणार नाही. आता जुना प्रसंग आहे तो, त्याच्यात देवकते साहेबाचा कुठलाही दोष नाही हे प्रत्येकाला माहिती आहे.
तर पुढील वाटचाल व्यवस्थित चालू राहण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. मी माझ्या शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिक सहकारी संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा आणि त्याला मला केलं बोलवलं, पहिल्या सभेला मला बोललं, बरं वाटलं. आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी गेलो पण बोललो नाही. एवढं सांगू इच्छितो की महिला कधीही मागं राहिलेल्या नाही, महिला नेहमी पुढं आहेत आणि देवकते साहेबासारख्या माणसाची साथ लाभल्यामुळं त्याला विश्वासार्हता मिळालेली आहे. मी सुरेंद्र विश्वासराव पाटील, मी व माझ्या फॅमिलीमार्फत सदर महिला पतसंस्थेत असंच उत्तरोत्तर प्रगती करो असे भावना व्यक्त करतो. आणि मला बोल बोलायला दिल्याबद्दल मी काय कुठं बोललो नाही, काय नाही, पन्नास वर्षांना आज पहिल्यांदा असं तर मला माझं ऐकून घेतलं तुटकं फुटकं आहे म्हणून तुमचे सगळ्याचे आभार मानतो. असंच सग सगळ्यांनी पतसंस्थेत सहकार्य करावे अशी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ तसेच सर्व महिला आणि बंधू भगिनींनो, या पद्मावती महिला नागरी सहकारी पतसंस्थेअंतर्गत जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभलं, कारण जेव्हा अडचणीच्या काळामध्ये खरंच गरज होती, मला वाटते या महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा पहिला कर्जदार कदाचित मीच असेल असं मलाही वाटते. पण सरांनी मला शब्द दिला होता की कसलीही गरज लागली तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. नेहमी सहकार सरांची सहकार्याची भावना दिसून आली आणि त्यांच्या त्यांनी जो आपल्यावर विश्वास ठेवला होता त्या विश्वासाला कुठेतरी पात्र ठरलेलं याची जाणीव मलाही जाणवली. कारण या ठिकाणी बोलून या ठिकाणी कर्ज दिल्याबद्दल आणि त्या कर्ज वेळेत परतफेड केलं याचा सन्मान पण केला, याच्यापास यासाठी या महिला सहकारी नागरी पतसंस्थेला माझं भविष्यामध्ये खूप मोठी वाटचाल करो अशी शुभेच्छा देतो आणि एक माझं या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व सभासद, संचालक मंडळ, कर्मचारी, संस्थेचे हितचिंतक यांनी वेळात वेळ काढून संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थिती लावली, त्याबद्दल संचालक मंडळ, संस्थापक अध्यक्ष, चेअरमन यांच्या वतीनं मी खूप खूप आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीनं सभा संपली असं जाहीर करतो.